त्यांना पाठिंबा आमचा धडक, सलाम आमचा धडक, त्यांना पाठिंबा.
महिलांनी या पुरुषांच्या पाठीमागे उभं राहायचं आहे. बंधूंना विनंती आहे, कृपया दोन दोनची लाईन लावावी. आपण सेंटरमध्ये जर उभं राहिला तर दोनची लाईन, कोणीही इथं थांबायचं नाही. मोर्चाच्या रॅलीमध्ये नेतृत्वाखाली कृषी कानूनच्या विरोधामध्ये, पेस्टिसाइड कंपन्यांच्या दादागिरीच्या विरोधामध्ये आज हजारो लाखोंच्या संख्येने मोर्चा काढण्यात आलेला आहे आणि सर्व शेतकऱ्यांनी सचिन शेठ कासलीवाल यांचं अभिनंदन आणि स्वागत केलेलं आहे. येथील सर्व व्यापारी
सर्व ह्या प्रकारचं हे थांबलं पाहिजे आणि आमच्याच पैशाने इमानात बसून नुसता फिरतो. म्हणून त्याची विनंती आहे, आपल्या वाणी भागाची पाहिजे. आमच्या शेतकऱ्याचा कापूस द्या, ऊस द्या, कोंडा द्या, काय द्यायचं आहे ते द्या. मला दिवसा बसता येईना आणि संध्याकाळी झोपता येईना. राखायचं कुणा कुणाला आणि संध्याकाळी
यानंतर अजित पाटील यांना मी विनंती करतो, त्यांनी
देशाची मागण्या आहे. शेतकरी बाबा देशाची शान आहे, देशाचं जान आहे. शेतीप्रधान देश म्हणतात भारताला. गव्हर्मेंटला हेच माहीत नाही की शेतीप्रधान देश कशाला म्हणतात. शेतकऱ्या दररोज मला मरायले, त्याच्या पशी खायला काही नाही, दररोज ते शेती विकायले. असंच दुर्दशा ठेवली गव्हर्मेंटनं तर भारत एकच होऊन जाईल, जागा राहणार नाही आणि शेतामध्ये काय निघणार नाही आणि कोणी जीवत राहणार नाही.
आज काय होतं? आज मागण्या काय तुमच्या?
आज जे मागण्या आहे, हे आमची 16 मागण्या आहे. जे मागण्या आहे हे खरोखर मागण्या आहे. अशी मागण्या आजपर्यंत कोणत्याही गव्हर्मेंटचं, कोणत्याही पक्षाचं, कोणत्याही संघटनाचं त्यानं घेतली नाही. हे गरिबाची मागण्या आहे, शेतकऱ्याची मागण्या आहे. हे जे मागण्या आहे म्हणजे जे शेतामध्ये जे आपले प्राणी जातात, किती नुकसान करतात ते.
जा, शेतकऱ्याला विचारा, प्रत्येक शेतकरीला विचारा. एवढा मोठा प्रश्न आहे, 70 वर्षापासून हेच चालू आहे.
सर, कुठून कुठपर्यंत मोर्चा काढण्यात आला?
रॅली कुठून आणि बैलगाड्या किती होत्या?
रॅली अण्णाभाऊ साठे पुतळ्यापासून जिल्हा अधिकारीपर्यंत आलेली आहे. बैलगाड्या किती आहे माहीत नाही, पुष्कळ दिसायले. शेतकरी आहे, देशाचे कुठून कुठून आलेले, गावाते कुठून कुठून आलेले सर्व शेतकरी बांधूंना मी लई लई शुभेच्छा देतो, धन्यवाद करतो की त्याने इथं येऊन स्वतःसाठी जे भांडण केले, स्वतःसाठी देशासाठी जे अधिकार मागितले ते देशानं लवकरात लवकर द्यावे. हे आंदोलन थांबणार नाही. हे आंदोलन 8-8 दिवसात प्रत्येक डिस्ट्रिक्टमध्ये राहणार आहे.
सर, पुढची भूमिका काय असेल?
पुढची प्रक्रिया.
हा सर.
अण्णाभाऊ साठे पुतळा जवळून नांदेडमधून हे मोर्चा निघालेला आहे. हजारोच्या संख्यामध्ये शेतकरी बांधव, सर्व इतर दुसरे प्रत्येक देशाचे अलग अलग संघटनाचे लोक, सगळे लोक आलेले आहे आणि हे मोर्चा आपल्या कलेक्टर ऑफिसच्या समोर आलेला आहे. हे आंदोलन आहे, धडक मोर्चा आहे. हे धडक असं देणार की देशाची गव्हर्मेंट झुकून जाणारच आहे.
किती बैलगाड्या होत्या?
बैलगाड्या जवळजवळ 15 एक असतील आणि कुठपर्यंत लोक आहे आणि कुठपर्यंत किती हजारोमध्ये संख्या आहे मलाही दिसणार झाले. द्वेष आहे, राग आहे गव्हर्मेंटबद्दल, गव्हर्मेंटचे नियमाबद्दल, भ्रष्टाचारच्या बद्दल. आता थांबवायचं आहे.
पुढं जर मागण्या जर लवकरात लवकर झालं नाही तर काय पुढचं पाऊल काय?
पुढं दररोजच हे आंदोलन होणार आहे. 8-8 दिवसानंतर प्रत्येक डिस्ट्रिक्टमध्ये होणार आहे, प्रत्येक स्टेटमध्ये होणार आहे. किसान जन आंदोलन महाराष्ट्राचा नाही, पूर्ण देशाचं आंदोलन आहे. किसान जन आंदोलन भारत नाव आहे. मी किसान जन आंदोलनचं राष्ट्रीय अध्यक्ष आहो आणि जोपर्यंत माझ्या जीवात जीव राहणार आहे तोपर्यंत मी न्याय भेटून सगळ्याला देणार आहे आणि देणार आहे.
गाडीमध्ये जायचं आहे आपल्याला.
यानंतर शेतकरी बांधवांचे.